जबलपूर मुंबई गरीब रथ ट्रेनमध्ये आज एक थरकाप उडवणारी घटना घडलेली आहे. धावत्या ट्रेनमध्ये अचानक साप आल्याने प्रवाशांची मोठी तारांबळ उडालेली आहे. आणि पुढे काय झालं हे जाणून घेण्याआधी RA marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहे. एसी कोच या डब्यात अचानक सापाच्या हालचाली सुरू झाल्या. सापाला पाहताच प्रवाशांना धडकी भरली. त्यांनी इतर प्रवाशांना सीटवरून उठवत बाजूला केले. याचवेळी प्रवासी गरीब रथमध्ये साप कुठून आला असे बोलताना या व्हिडिओमध्ये ऐकायला पाहत आहे. या व्हिडिओ कमालीचा व्हायरल झाल्यानंतर काँग्रेसनेही सरकारवर टीका केलेली आहे. ट्रेनमध्ये प्रवाशांसोबत एक सापही प्रवास करत आहे. लोकांच्या आयुष्यात किती धाडसी क्षण द्यायचे आहेत. ट्रेनमध्ये तिकीट द्या पण साप नको असं काँग्रेसने हा व्हिडिओ ट्विट करून म्हटलेले आहे. किमान प्रवाशांच्या सुरक्षतेची तरी काहीतरी हमी घ्या असेही सुनावलेले आहे. प्रवाशांनी ब्लँकेटद्वारे सापाला गुंडाळण्याचा प्रयत्न केला, परंतु साप वरील एसी पॅनलमध्ये घुसल्याने काहीच करता येत नव्हते. अखेर रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना दुसऱ्या बोगीत हलवले व साप असलेली बोगी ब्लॉक केली.
नहीं है।
अरे
ये देखो इसकी लंबाई,
चढ़ना तो पड़ेगा।
चलनिया में वो चल जाता था पहले।
साप आ गया।
साफ साफ।
अरे गरीब में अमीर कैसा आ गया ये? साइड हो जाओ।
छोड़ दे, छेड़छाड़ मत करिए, रहने दीजिए उसको वहीं।
हाँ, छोड़ो मत उसको।
छेड़छाड़ मत करिए, छोड़ दीजिए, रुकिए गाड़ी को।
पकड़ के लाओ बाहर, पकड़ के लाओ।